आपण तिथं असणाऱ्या शिक्षकांना विचारलं की कोण अशी मुलं आहेत आणि मुली आहेत जे तीन पेक्षा जास्त किलोमीटर हे चालत येतात. तशी यादी आपल्याला मुख्याध्यापकाकडनं आणि तिथं शिक्षकाकडनं आली जे पाचवी आणि पुढे मुलं शिकतात, आणि तीच यादी आपण फायनल केली आणि ती यादी फायनल केल्यानंतर प्रत्येक मुला मुलीला तिथं आपण सायकल दिली, कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. बीजेपीच्या कार्यकर्त्याला सायकली गेल्या, आपण जातपात तिथं बघितलं नाही, आपण धर्म तिथं बघितला नाही, आपण फक्त काय बघितलं की आमच्या मतदारसंघामध्ये असणारी ही आमची जी युवा पिढी आहे उद्या डॉक्टर झाली पाहिजे, उद्या पोलीस अधिकारी झाले पाहिजे, उद्या मोठे व्यावसायिक झाले पाहिजे. आणि जे स्वप्न त्या मुला मुलींनी स्वतःच्या भविष्यासाठी बघितलं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांचे पालक हे शेतामध्ये, स्वतःच्या शेतामध्ये असेल, दुसऱ्याच्या शेतामध्ये असेल, कष्ट करतात, छोटा मोठा व्यवसाय करतात, कुठेतरी मजुरी करतात. फक्त त्यांचं एकच ध्येय डोक्यामध्ये आहे की आपला मुलगा नाही तर आपली मुलगी हे मोठं काहीतरी झालं पाहिजे. आणि त्या पालकांसाठी आणि या लहान मुलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण गेल्या वेळेस दहा हजार सायकली दिल्या आणि आता चार हजार सायकली तिथं देत आहोत.